रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या वतीनं कोल्हापूर टॅलेंट सर्च एक्झामिनेशनचं आयोजन करण्यात आलं होतं. ग्रामीण भागातील हुशार आणि होतकरू विद्यार्थ्यांमधील गुणवत्ता शोधून त्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी मार्गदर्शन केलं जाणार आहे. रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊन आणि bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik, सचिव BS Shimpukde, Rotarian Ramesh Khatavkar यांच्या उपस्थितीत परीक्षेचा शुभारंभ करण्यात आला.
रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या वतीनं हॉलिडे इन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये कोल्हापूर टॅलेंट सर्च परीक्षा घेण्यात आली. रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊन आणि bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik, सचिव BS Shimpugde, Rotarian Ramesh Khatavkar यांनी परीक्षार्थींचं स्वागत केलं. यावेळी स्कूलचे मुख्याध्यापक विजय पाटील, प्राथमिकच्या मुख्याध्यापिका शीतल देसाई प्रमुख उपस्थित होते. परीक्षेत हॉलिडे in English medium school, Sarladevi Yashwantrao Mane boys and girls high school, Shri Shahu high school and junior college तसंच श्री यशवंतराव घाटगे हायस्कूलमधील 210 विद्यार्थी सहभागी झाले होते. रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊन विविध सामाजिक उपक्रम राबवत आहे. विद्यार्थ्यांमधील गुणवत्तेचा शोध घेऊन त्यांची स्वप्न साकार करण्यासाठी त्यांना पाठबळ देणार आहे. या परीक्षेतून निवडलेल्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन मार्गदर्शन सुविधेसह विविध शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. तसंच या विद्यार्थ्यांना अभियांत्रिकी, वैद्यकीय क्षेत्रात करिअर करण्यासाठी मार्गदर्शन केलं जाणार असल्याचं रोटरी मिडटाऊनच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी सांगितलं. समाजाला गुणवत्ताधारक डॉक्टर आणि इंजिनियर देण्याचा रोटरी मिडटाऊनचा हेतू असल्याचं सौभाग्यवती mahadik यांनी स्पष्ट केलं. यावेळी हॉलिडेनचे अध्यापक समीर पठाण, सूरज कांबळे यांच्यासह पार्थ संगपाळ, शिवस्वरूप जाधव, ओंकार पाटील, मौसमी केसरकर, छाया भोसले, ऐश्वर्या शिंदे, पौर्णिमा कोतमिरे, ऐश्वर्या हजारे, अरविंद पाटील, दयानंद पाटील, राजवर्धन पाटील, प्रथमेश धनवडे यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.